अपंगपणा येणं म्हणजे खूप गोष्टींना सामोरं जावं लागतं, परंतु सध्या सोशल मीडियावरती माणुसकीचं दर्शन घडवणारा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होतोय. हा व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. सोशल मीडियावरती असे काही व्हिडिओ असतात की ते पाहून माणुसकी अजून जिवंत आहे असं सुद्धा आपण म्हणाल. या व्हिडिओमध्ये नेमकं काय घडलेलं आहे ते बघा. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक अपंग व्यक्ती अक्षरशः हतबल झालेला आहे. हतबल इथे का झालेला आहे तुम्ही बघू शकता. त्याची जी वॉकर काठी आहे ती अक्षरशः मोडलेली आहे. ती व्यक्ती अक्षरशः एवढी विचारत आहेत की आता आपण चालायचं कसं. त्यानंतर पुढे जे घडलं ते पाहून अनेक लोकांनी कौतुक केलेलं आहे. एका व्यक्तीनं चक्क एक नवी वॉकर काठी खरेदी करून दिली, त्यामुळे अनेक लोकांनी या व्यक्तीचं कौतुक केलेलं आहे. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होतोय.